नमस्कार मित्रांनो, आज आवर्जून तुम्हाला नम्र विनंती करायची. आत्ता पाऊस मस्त झालाय, धो धो पाऊस व्हायलाय, सगळीकडे दोन दिवसामध्ये पाणी पाणी झालं आहे. दुष्काळाची कालची लाही लाही आज समाप्त झाली आहे. ती कायमस्वरूपी समाप्त होण्यासाठी दोन चार झाडं स्वतः लावा, त्याचं संगोपन करा. आपल्याकडे जमीन नसेल, दारात जागा नसेल, ती झाडं झाडं दुसऱ्यांना दान करा, ती वाढवायला मदत करा, त्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी घाला आणि वृक्षदानाचा महोत्सव होऊ द्या, होऊ द्यात महोत्सव वृक्षदानाचा. एक झाड तरी नक्की लावा आणि दुसऱ्यांना दान करा. ह्या वर्षी आम्ही Bhoomiputra Wagh म्हणून Samaj Vikas Sanstha म्हणून एक हजार रोपं वाढवली आहेत. नाईचाकूर तालुका omerga या ठिकाणी लागवड सुरू आहे. दोन वर्षापूर्वी दहा हजार झाडं लावली, त्यातली आठ हजार झाडं जिवंत आहेत. नक्की तुम्ही बघायला जाऊ शकता आणि आम्ही जे करतो तसंच तुम्ही करावं. परवा माझे गुरुजी तोडकरांना यांनी मुलीच्या लग्नाच्या वेळेला निमंत्रण पत्रिकेसोबत एक रोपटं दिले हो आंब्याचं. किती विचारपूर्वक माणसं जगतात, आपणही जगाल काय? एक रोपटं आपल्या दारात, शेतावर, कुठेच नाही स्मशानभूमीमध्ये लावा आणि एक झाड किंवा एक रोप दान करा. कराल का? परवा माझा वाढदिवस करू नका असं मी म्हटलं होतं, सगळ्यांनी ऐकलं. आता माझा वाढदिवस साजरा करा, एक रोप दुसऱ्यांना दान देऊन. खरंच प्रेम आहे माझ्यावरती, नक्की करा. एक रोप दुसऱ्याला दान करा आणि तो फोटो मला पाठवा, आम्हाला आनंद वाटेल, समाधान वाटेल. Bhoomiputra Wagh, Maharashtra Lokvikas Manch.